Audio Jungle. Preview.
नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. Divya Bharat BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी. Divya Bharat BSM न्यूजची आजची ठळक बातमी. येडशी बसस्थानकातील महिला शौचालयाच्या अर्धवट कामाला सुरुवात. Divya Bharat BSM न्यूजचा दणका. येडशी धाराशिव येथील येडशी या गावातील मिळालेल्या माहितीनुसार मागील अनेक वर्षापासून येडशी बसस्थानक परिसरातील महिला शौचालयाचे अर्धवट काम पडून होते. बरेच वर्षापासून तक्रारी करूनसुद्धा लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील स्थायिक असलेले गुत्तेदारने काम अर्धवट सोडून दिले होते. त्यामुळे महिलांची अतिशय गैरसोय होत होती. हे काम रखडलेले असताना यूट्यूब चॅनल Divya Bharat BSM न्यूजचे येडशी प्रतिनिधी सुभान शेख यांनी महिला शौचालयाकडे धाव घेतली व सुरुवातीला 11 जानेवारी 2025 रोजी बातमी प्रकाशित करण्यात आली. येडशी बसस्थानकावर महिलांच्या शौचालयाच्या सुविधांचा अभाव, प्रवासी महिलांची गैरसोय, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष अशी बातमी प्रकाशित करण्यात आली. 29 जानेवारी रोजी येडशी बसस्थानक शौचालय सुविधा अभावी प्रवाशांची होणारी गैरसोय पाहता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना निवेदन दिले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले अशा बातम्या प्रकाशित होताच या ठिकाणी बातमीचा मिळालेली प्रकाशित झालेली बातमी धाराशिव आगाराने ST महामंडळाचे तिन्ही वरिष्ठ अधिकारी यांनी बातमी पाठवण्यात आली. ही बातमी प्रकाशित करताना धाराशिव आगाराचे डिव्हिजन अधिकारी शशिकांत उबाळे यांनी माहिती घेण्यासाठी फोन केला असता तिन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ दखल घेतली व 3 फेब्रुवारी रोजी येडशी बसस्थानक परिसरात महिला शौचालयाचे अर्धवट काम सुरुवात करण्यात आली. या अर्धवट काम असलेले 2 ते 3 दिवसात काम पूर्ण करण्यात येईल अशी माहिती डिव्हिजन शशिकांत उबाळे यांनी दिली आहे. हे काम सुरू असल्याने प्रवासी महिलांनी पाहताच आनंद होताच महिलांनी चेहऱ्यावर हसू उमटले. प्रवासी महिलातून धाराशिव आगाराचे ST महामंडळाचे तिन्ही वरिष्ठ अधिकारी व नाशिक येथून बातमी प्रकाशित होणारे यूट्यूब चॅनल Divya Bharat BSM न्यूजचे संपादक डॉक्टर भागवत महाले व येडशी प्रतिनिधी सुभान शेख या सर्वांचा आभार व्यक्त केले जात आहे. तसेच येडशी बसस्थानक परिसरातील रोड रोमिओ भटकत असलेले पोलिसांकडून मुसका आवळण्यासाठी लवकरात लवकर CCTV कॅमेरे बसवण्यात येतील अशी माहिती धाराशिव आगाराचे ST महामंडळाचे डिव्हिजन शशिकांत उबाळे यांनी माहिती दिली. येडशी प्रतिनिधी Subhan Shaikh, YouTube channel Divya Bharat BSM news व news portal Divya Bharat Nashik. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.